मोठे नेते ते, त्यांच्याबद्दल काय ते नाही, त्यांचाच विकासावर आले. आता येत विखे पाटलांचं आम्हाला आता 2-3 पंचवार्षिकपासून आलेले. आता आमच्या गावचे सरपंच थोरात गटाचा असल्यामुळे आम्हाला आज 3 वर्ष झाली विखे पाटलांचा निधीसुद्धा गावाला नाही.
आता थोरात साहेबांनी विकास केला असं तुम्हाला?
हो, केलेलं जे आजही जे शाळा वगैरे आहे ते सगळे थोरात साहेबांचेच आहे. हो.
त्यांनी काय केलं शाळेसाठी सुविधा, तुम्ही काय सांगता त्यांच्याबद्दल?
कोणाबद्दल?
शाळेबद्दल तुम्ही त्यांनी
शाळेला पहिले 2 खोल्या, शाळेतला पहिले चटाईचे रूम होते, शाळेला साहेबांनी थोरात साहेबांनी खोल्या दिलेल्या आहे. त्याच्यानंतर म्हणजे आपण समाजाचे जे सभामंडप राहतात ते दिलेले, मंदिरांना सभामंडप दिलेले, रस्त्याचे कामं आहे. पूर्वी त्यांचा जोपर्यंत मतदारसंघ होता तर तिने भरपूर कामं केलेली.
आणि तालुक्याचं जर बाबतीत बोललं तर थोरात साहेब होते आमदार बाळासाहेब. आणि आमचं संगमनेरला फारसं काय होतं, तहसील कार्यालय, कचेऱ्या वगैरे ते कामं असतात आणि दूध संघ आणि साखर कारखाना या माध्यमातून शेतकऱ्यांचा तिकडं कल असतो थोरात साहेबांकडं. या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्हाला संगमनेर आणि संगमनेरला जोडलेलो असतो आणि आमदारकीला आम्ही अकोल्याला असतो. आणि त्या माध्यमातून थोरातांच्या काळात चांगली कामं होऊन गेली. सहकार क्षेत्रामध्ये आहे ना थोरातांचं म्हणजे भाऊसाहेब थोरातांचं किंवा बाळासाहेब तांबे डॉक्टर त्यांचं कामकाज चांगलंच होतं, त्याबद्दल काही नाही शंका.
आमच्या गावामध्ये जो आमचं देवस्थान रामेश्वर तीर्थ आहे ना, त्याच्यासाठी जवळजवळ आहे ना 17-18 कोटी रुपये त्यांनी स्वतः आम्हाला निधी दिला आहे. आणि गावामध्ये आमचे मशानभूमीचं काम चालू आहे. जो 17.5 कोटीचं पाणी पुरवठ्याचं भरपूर मोठं म्हणजे जलसंवर्धन म्हणून ते आहे, ती योजना चालू आहे. म्हणजे जवळजवळ चालू झाली ती योजना 17.5 कोटीची, फार 100% थोरात साहेबांनीच केले. अजून त्यांचाच निधी येऊ राहिला आम्हाला रस्त्यासाठी पण. ते पुन्हा जर निवडून आले असेल तर आमचं संगमनेर तालुक्यामध्ये बुवा कारखाना झाला आहे, मार्केट यार्ड झालं आहे, आता सध्या ते व्यवस्थित चालू आहे. तरी पण ते स्वतः असते तर आणखीन आमच्या कारखान्याची भरभराट झाली असती, आमच्या शेतीची भरभराट झाली असती, गावाची पण भरभराट झाली असती. पण आता या राजकारणामुळं आमच्या गावात पूर्ण म्हणजे आम्हाला जो निधी पाहिजे तसं येत नाही आणि अडीअडचणी जास्त येतात लोकांना.
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांचा पराभूत का बरं झाला?
पराभूत झाला म्हणजे बुवा एक आम्हाला तर मला जवळजवळ आहे ना EVMचं जो आहे ना तो त्याच्यामुळंच बाळासाहेबांचा पराभव झाला.
तुम्हाला थोरात साहेब त्यावेळेला कॅबिनेट जलसंपदा मंत्री झालते आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. आणि विलासराव देशमुख त्यावेळेला मला वाटतं कॅलिफोर्नियात का मलेशियात असे कुठंतरी होते बाहेर देशात. आणि त्यावेळेला आपल्या का गारपीट झाली. साहेबांनी एक फोन लावला होता, म्हणे आपल्या का गारपीट झाली, काय करायचं, लोक एवढे एवढे पैसे मागत आहेत. त्यावेळेला विलासरावांनी सांगितलं होतं, लोक एवढे मागा त्यांना एवढे देऊन टाका, 500 त्याच्यापेक्षा लोकांपेक्षा वाढ दिल ते. आणि आज माझा शेतकरी रडतोय. तुम्ही चला विदर्भात, मी लागलं तुम्हाला माझ्या खर्चाने नेतो, आपण तिथली परिस्थिती पाहून येऊ. फार भयानक आहे आणि या देशात काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
धार्मिक मंदिर स्थळांना, शाळांना मदत बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून झाली का?
छोटे मोठे कामं चालूच असतात. जे काम आहे ते त्यांचे हिशोबात जे काम आहे त्यांनी ते केले. जे कामं करायचे ते जे कामं महत्त्वाचे असतात किंवा त्यांना निवड आपलंच गाव पाहिजे असं काही नाही ना, बाकी इतर गावाहून पाहिजे. ज्या हिशोबाने ग्रँड असते, छोटंसं गाव आहे त्या हिशोबाने ग्रँड मिळते, त्या हिशोबाने कामं होतात.
आता त्यांचा ते आता सत्तेत नाही आहेत, त्याचा कुठेतरी थोडासा नुकसान या गावाचं होतंय का?
नुकसान आजच्या मितीला लगेच आमच्या समोर आहे. आमच्या शेजारच्या सगळ्या गावांनी किंवा आसपासच्या तालुक्यामध्ये सगळ्या लोकांना आज नुकसान भरपाई भेटलेली. 10-10, 12-12 हजार प्रत्येकाच्या खात्यावर जमा झाले. आमच्या गावामध्ये मोजके 4 जण लोक आहेत का नाही ते माहीत नाही, पण कोणालाच नाही. बाळासाहेब थोरात असते ना, आज ते सत्तेत नाही आहेत, परंतु त्यांचं तरी लक्ष आहेच आज. परंतु काय त्यांच्या हातात काय आज करायला कुठलं काही ते काय करणार आहे आज? ज्यावेळेस आम्ही हक्काने त्यांच्याकडे आमदार होते किंवा मंत्री होते, त्यावेळेस हक्काने काही गोष्टी मागत होतो, त्यातून काही ना काही आमचं ते, पण आज कोणाकडे मागणार आहे मी, असा प्रश्न आहे ना.